दिवाळीच्या तोंडावर भारतीय शेअर बाजारात तेजीचं रॉकेट उडालंय. जागतिक बाजारातील सकारात्मक संकेत, भारत अमेरिकेतील व्यापार चर्चेची प्रगती यामुळं शेअर बाजारानं उसळी घेतली आहे. दिवसभरात सेन्सेक्स 862 अंकांनी वाढून 83,467वर गेला, तर निफ्टी 261 अंकांनी वाढून 25,585वर बंद झाला. त्यामुळं गुंतवणूकदार चांगलेच मालामाल झालेत.
डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत झाला आणि गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला, तर भारत आणि अमेरिकेतील व्यापार चर्चेत प्रगती होतीये. जागतिक बाजारातील सकारात्मक संकेत मिळत आहेत, त्यामुळे आज भारतीय शेअर बाजारात तेजी आली आहे. दिवसभरात 1.4% वाढ घेऊन सेन्सेक्स 862 अंकांनी वाढला आणि 83,467 वर पोहोचला, तर 1.3% वाढ नोंदवून NSE Nifty 261 अंकांनी वाढला आणि 25,585 वर बंद झाला. Titan, Kotak Mahindra Bank, Axis Bank, Mahindra and Mahindra यांचे शेअर सर्वाधिक वाढले, तर नेस्लेचा शेअर 4 टक्क्यांनी वाढला. शेअर बाजारातील आजच्या उसळीमुळे गुंतवणूकदारांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.